मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. खड्डेच खड्डे चोहीकडे, गेले रस्ते कोणीकडे. सातपूरच्या मळे विभागाची अवस्था. सातपूरच्या नासर्डी नदीच्या पल्याड असलेल्या वेगवेगळ्या मळे विभागाकडे जाणाऱ्या रस्त्यांची अवस्था खूपच बिकट झाली आहे. गेल्या महिनाभरापासून धोधो पाऊस पडत असल्यामुळे या रस्त्यांवर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत आणि खड्ड्यांमध्ये पाणी साचले आहे. त्यामुळे वाहन चालकांची, पायी ये जा करणाऱ्या नागरिकांची, महिलांची, विद्यार्थ्यांची त्रेधा तिरपट उडत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा तक्रारी करूनही या मळे विभागातील रस्त्यांच्या दुर्दशेकडे महापालिकेची दुर्लक्ष होत असल्याची तक्रार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर प्रमुख सुनील मौले, अनिल मौले यांनी केली आहे. श्री सुनील आणि अनिल मौले यांनी सन्मानकडे याबाबतची छायाचित्रे पाठवली आहेत. नाशिक महानगरपालिका अधिकाऱ्यांनो, आपणही जरा मळे विभागात फिरा आणि रस्त्यांची दुर्दशा पहा. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.